आता पोटावरची चरबी अवघड काय आहे ते सांगते आधी. पोटावरची चरबी अवघड आहे कारण का ती आपल्या सगळ्या व्हायटल ऑर्गन्सच्या भोवती आहे. म्हणजे आपल्या लिव्हरच्या भोवती चरबीचा लेअर आला आहे, आपल्या पॅनक्रियाच्या भोवती चरबीचा लेअर आला आहे. सो ही एवढी मोठी चरबी जमा झाली आहे, ती अवयवांच्या भोवती आहे, ओके, म्हणून ती अवघड आहे पटकन कमी होण्यासाठी. सो पहिली गोष्ट तुमच्या जेवणाच्या पद्धतींमध्ये बदल करणं. दुसरी गोष्ट प्रथिनयुक्त आहार, फायबरयुक्त आहार घेणं, कर्बोदकांचा वापर संयमित ठेवणं. कर्बोदकं बंद नाही करायचे, कर कर्बोदकं म्हणजे कार्बोहायड्रेट्सचा वापर करायचा आहे पण तो लिमिटेड अमाऊंटमध्ये करायचा आहे. अशी कर्बोदकं निवडायची आहेत की जी सिम्पल कार्बोहायड्रेट्स नाही आहेत, जी कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स आहेत, ज्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये चोथा आणि तंतुमय पदार्थांचा समावेश केला. तिसरी गोष्ट फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढवणं, ओके, एक्सरसाइज करणं, कारण का एक्सरसाइज केल्यामुळे तुमची चरबी जाळायची प्रोसेस वाढीस लागणार आहे. चौथी गोष्ट स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं की ज्याच्यामुळे स्नायूंचं वजन वाढेल आणि चरबी जाळायची प्रोसेस वाढायला लागेल.